नाराजी त्यांच्याकडे होती, आज पूर्ण नाराजी दूर झाली का? मतदानासाठी मोठ्या टक्क्यांनी मतदान देखील होईल या ठिकाणी.
काल आपल्याला कल्पना आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नाशिकमध्ये होते, परंतु माणिकराव कोकाटे आणि शिंदे साहेबांची भेट होऊ शकली नाही आणि म्हणून मी कोकाटे साहेबांना विनंती केली की आपण मुख्यमंत्री महोदयांच्या भेटीला जाऊया आणि कोकाटे साहेब सुद्धा आले. सिन्नरच्या विकासाच्या संदर्भात, सिन्नरमध्ये आणलेल्या अनेक प्रकल्पांच्या संदर्भात त्यांची माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली आणि माणिकराव कोकाटेंच्या मी पाठीशी आहे आणि सिन्नरच्या विकासाला मी बांधील आहे असं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलं. राहिला विषय आपण म्हणता निवडणुकीचा, तर माणिकराव कोकाटे हे अत्यंत आपल्याला माहिती की लोकप्रिय आमदार आहेत. मागच्या वेळेस अपक्षसुद्धा त्यांनी अनेक 1.25 लाखाच्या आसपास मतं घेतली होती. सिन्नर हा त्यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे ते महायुतीच्या प्रचारात उतरल्यानंतर निश्चितपणे महायुतीला यश तर निश्चितपणे लाभणारच आहे आणि त्याचा उपयोगसुद्धा होईल.
काल अनुपस्थिती होती त्यांची, त्यामुळे कुठेतरी आज जो तिढा होता तो कायमचा सुटलेला आहे का?
उबाठाचे
आणि हेमंत गोडसेच्या मतासाठी मोठा हा मतदान क्षेत्र आहे सिन्नर, आणि त्यात तुम्हाला जिम्मेदारी आणि पूर्णपणे तुम्ही जिम्मेदारी पार पाडून त्या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री समेत त्यांना आणले.
आजच्या भेटीनंतर तो तिढा संपलेला आहे किंवा नाराजी दूर झाली का?
मला असं वाटतं असा कुठलाही तिढा नव्हता, परंतु काल त्यांची अनुपस्थिती होती त्यामुळे तसं वाटलं असेल, परंतु माननीय माणिकराव कोकाटे साहेब आज आले, अत्यंत खुली चर्चा मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांची झाली आणि मला असं वाटतं की उबाठाचा उमेदवारसुद्धा सिन्नरचाच आहे, त्यामुळे माणिकराव कोकाटे हे उबाठाच्या उमेदवाराला सिन्नरमध्येच रोखतील, बाकी नाशिकमध्ये आम्ही पाहून घेऊ.
कारण सिन्नरचे जे तुम्ही आता उल्लेख केला, माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेला त्यांचा पराभव केलेला आहे. कशा प्रकारे गेम चेंजिंग माणिकराव कोकाटेंचा गेम त्या सिन्नरमध्ये असेल?
निश्चितपणे बघा, जिथला उमेदवार आहे त्याला तिथंच रोखण्याची ही रणनीती आहे आणि मला असं वाटतं की माणिकराव कोकाटे हे सिटिंग आमदार आहेत आणि मुळात विकास काय असतो हे सिन्नरकरांना माणिकराव कोकाटेंनी दाखवून दिला आहे. आज माननीय मुख्यमंत्रीसुद्धा अत्यंत खुश झाले, कारण जे प्रकल्प त्यांनी सिन्नरकरांसाठी मांडलेत ते निश्चितपणे सिन्नरचा कायापालट करणारे आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निश्चितपणे त्यांच्याबद्दल कौतुक केलं की अशा पद्धतीनं लोकजागृतीसाठी किंवा लोक उपयोगी वेगळे प्रकल्प आपण घेऊन येतात तर निश्चितपणे मी तुमच्याबरोबर राहीन आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री जर सिन्नरकरांना एवढी मोठी गिफ्ट देणार असतील तर सिन्नरकर सुद्धा भरभरून मतदान हे आमच्या पारड्यात पाडतील.
सर, तुम्हाला देखील उपनेते पद मिळालेलं आहे, वारंवार मुख्यमंत्र्यांच्या भेटी होत आहेत. कशा प्रकारे संपूर्ण Maharashtra मध्ये लोकसभेची जबाबदारी, त्याचबरोबर नाशिकची जबाबदारी तुमच्यावर मुख्यमंत्र्यांनी?
मला असं वाटतं की माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी मिळाली आहे, त्यामुळे महायुतीच्या यशामध्ये कुठेतरी आपला खारीचा वाटा असला पाहिजे या नात्यानं मी हा प्रयत्न करत असतो. सुदैवानं त्या प्रयत्नांना यशही मिळतं आहे. तुम्ही चांगल्या मनानं काम कराल तर तुम्हाला यश मिळतं.
आता लोकसभा निवडणूक येणार आहे, विधानसभा देखील आहे, नगरसेवकांचे देखील आहे. मात्र या अगोदर देखील तुम्ही ठाकरे गटातील अनेक नगरसेवक घेऊन शिंदेकडे पोहोचले होते, मात्र येणाऱ्या काळात देखील गेम चेंजर असू शकतो का?
मला असं वाटतं की आता जे काय उरले सुरले आहेत ते सुद्धा ह्या कालावधीत तुम्हाला याच ठिकाणी येताना दिसतील. लवकरच अशा पद्धतीचे काही प्रवेश ते आता होणार आहे. आपल्याला माहिती आहे की उबाठाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर, काही सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे सर्व परवाच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि आता उबाठाचे काही महत्त्वाचे पदाधिकारी, ज्याला आपण स्टॉलवर्ड पदाधिकारी म्हणतो, यांचा सुद्धा प्रवेश तुम्हाला शिवसेनेत दिसेल.
अजय बोरस्तेंकडे दिलेली जिम्मेदारी ही जी आहे ते लोकसभेमध्ये कशाप्रकारे मताचा आकडा वाढवणार असणार आहे आणि गोडसेला याचा किती मोठा फायदा होणार आहे?
नाही, मला असं वाटतं की वैयक्तिक अजय बोरस्ते हा एक तर कार्यकर्ता आहे, परंतु शिवसेना ही एक टीम आहे, एक परिवार आहे आणि परिवार जेव्हा कामाला लागतो तेव्हा यश हे निश्चित असतं.
Thank you.